सध्या सोशल मीडियावरती एका कुत्र्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एक कुत्रा एका खड्ड्यात पडलेला असताना पोकलेन ड्रायव्हरने त्याला वाचवलेलं आहे. परंतु नेटकरी या ड्रायव्हरवरती का चिडले बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती प्राण्यांचे व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर करण्यात आला होता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका खड्ड्यात खोदकाम चालू असताना एक कुत्रा त्या खड्ड्यात पडलेला दिसत आहे. खड्ड्यातून वर येण्यासाठी कुत्र्याची धडपड तुम्ही पाहू शकता. पोकलेन ड्रायव्हरने युक्ती चालवून त्या कुत्र्याला वरती सुद्धा काढले, परंतु वरती काढल्यानंतर त्या ड्रायव्हरने जे केलं ते पाहून अनेक नेटकरी संतापलेले आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जशी माती फेकून दिली जाते तसं त्या कुत्र्याला फेकून दिलं जातं. तो कुत्रा नंतर लंगडत लंगडत जातो. तेव्हा वाचवण्याचा फायदा काय झाला अशा कमेंट्स, संतापजनक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. ड्रायव्हरला त्यानंतर चांगलंच ट्रोल केलं जातं. त्या ड्रायव्हरवरती नेटकरी चांगलेच प्रचंड रागवलेले आहेत. ड्रायव्हरने कार्य तर चांगले केले, परंतु शेवटी असं करायला नको होतं अशा बऱ्याचशा कमेंट लोकांनी केलेले आहेत. ट्विटर अकाउंटवरती कोट्यावधी लोकांनी या व्हिडिओला पाहिलं गेलेलं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ चर्चेचा विषय बनलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.